मुसळधार पाऊस आणि खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात सोडण्यात येणारं पाणी यामुळे पुण्यात महापूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. याच दरम्यान डेक्कन पुलाचीवाडी परिसरात विजेच्या धक्क्यानं 3 तरुणांचा मृत्यू झाला होता. या मृत्यूबाबत तर्कवितर्क मांडताना या तरुणांनीच निष्काळजीपणा केल्याचा दावा करण्यात येत होता. पण त्या रात्री नक्की काय घडलं जाणून घेऊयात.
आमचा हे मुलगा इथं झोपलेला होता. पाणी आलेलं कळलं तसं तो गेला तिथं आणि सामान वाचवायला गेला तर तिथं ते
म्हणजे आपलं सामान वाचवायला गेला, धक्का लागला.
पाण्यामध्ये करंट उतरला होता. असं हात लावायला गेला तसे तिघही हात म्हणजे एक सांगत गेले आणि तिघही तिथं जाग्यावर हे झालं, म्हणजे त्यांना बोलायला ओरडायला चान्सच नाही मिळाला. आणि मग दुसरा एक चौथा मुलगा एक होता, तो पण गेला असता, पण त्याला जाणवलं पायाला त्याच्या करंट लागला म्हणून तो बाहेर फेकला गेला त्याला. मग त्याने ओरडल्यानंतर आम्हाला कळलं.
तो ओरडल्यामुळं बाकीच्यांना कळलं.
हा, कळल्यानंतर आमच्या इथं पाणी त्यावेळेला 3 वाजले होते बघा, ते मुलं गेली तेव्हा 3 वाजले होते. त्यावेळेला ते पाणी कुठे होतं? इथं होतं बोळामध्ये.
रात्रीचे 3 वाजले होते.
हा, रात्रीच्या 3 वाजता.
हो, रात्री
त्यावेळेला पाणी सगळं आतमध्ये आलेलं होतं आमच्या. आम्ही एवढ्या पाण्यातून मुलांना बघायला गेलो.
घरात पाणी येतं.
आपल्या मुलावरील निष्काळजीपणाचा आरोप चुकीचा असल्याची प्रतिक्रिया मृत अभिषेक घाणेकर यांच्या आईनं दिली आहे.
तर आमच्या मुलांच्या असं काही तिथं चुका नव्हत्या, त्यांना ते माहिती होतं. सुरुवातीपासूनच मुलं किती पाणी वाढणार आहे वगैरे हे त्यांना माहिती होतं. आणि 20,000 हे आम्हाला नेहमीचं पाणी, ते तेवढी मुलं काही अशी बेजबाबदार नव्हती ती. त्या हिशोबाने त्यांनी ते जास्त पाणी सोडल्यामुळे त्यांनाही तो अंदाज नव्हता. आणि ते ज्या गाड्या वाचवण्यासाठी गेल्या ते सगळे अधिकृतपणे सगळे स्टॉल आहेत आणि त्यांच्या आमच्याकडे सगळे परवाने वगैरे आहेत. तिथे जे काही मीटर्स वगैरे घेतलेले आहेत लाईटीचे ते सुद्धा अधिकृत आहेत. त्यांचे बिलं वगैरे आमच्याकडे आहेत, ती पूर्ण भरलेली आहेत. आणि मुलांनी स्वतःच्या एकमेकांना सहाय्य करण्यासाठी ती तिथं पोहोचली होती किंवा अशी टिंगलटवाळी करायला गेलेली नव्हती. जबाबदार आणि व्यवस्थित मुलं होती ती. आणि हे लक्षात घ्या की जे तुम्ही आमच्यावर हे टाकताय की बाबा मुलं अशी होती तशी होती, त्यांनी स्वतःच्या चुकांनी ती गेली, तर ते पूर्ण चुकीचं आहे. तसं काहीही नव्हतं. आकडी वगैरे टाकून काही आम्ही तिथे हे लाईट घेतलेली नव्हती. ते आमचे स्टॉल सुद्धा अधिकृतच होते आणि इथे आम्हाला ते काही नवीन नव्हती. प्रशासनाने जे हलगर्जीपणा दाखवला, सावधपणा केलेला आहे, बेजबाबदारी केलेली आहे, ती लपवण्यासाठी ती पूर्णपणे कुटुंबावर किंवा त्या मुलांवरच ते खापर फोडतायत, तर ते पूर्ण चुकीचं आहे.
मुठा नदीला पूर येण्यापूर्वी पोलीस विभागानं कोणतीही दक्षता घेतली नसल्याचा गंभीर आरोप अभिषेकच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय.
दरवेळेला अलर्ट केलं जातं. आज 30 वर्ष पाणी येत आहे इथे, आम्ही इथेच राहतोय, मुलंही त्याच पाण्यात वाढलेली आहेत. कधीही त्यांच्या बाबतीत असं आतापर्यंत एकही घटना अशी घडली नव्हती की कोणाचे त्यामध्ये जीव गेलेले आहेत. पाणी अनेकदा आलेलं आहे, पण कधीच कोणाचा जीव गेला नव्हता, कारण दरवेळेला अलर्ट दिले जात होते. दरवेळेला इथे पोलिसांच्या गाड्या फिरत होत्या, सायरन घुमत होते आणि दरवेळी तेवढी त्यांची तयारी पण असायची. दोन्ही काठावर बसलेले असायचे पोलीस. जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंत पोलीस इथून हलत नव्हते. पण या वेळेला त्यांनी कोणत्याही प्रकारचा सावधगिरी बाळगली नाही आणि आम्हाला सतर्क सुद्धा केलेलं नाही. कोणत्याही प्रकारची तिथे अँब्युलन्स ठेवली नव्हती, पोलीस नव्हते, सायरन नव्हता, अलर्ट नव्हतं, काहीच नव्हतं.
कुटुंबियांच्या दाव्यानंतर आम्ही घटनेच्या प्रत्यक्षदर्शींचा शोध सुरू केला. आम्हाला घटनास्थळाजवळच दीपक मोहिते भेटले.
पाणी सोडल्या, पाण्याचा विसर्ग सोडल्यानंतर जो अपघात झाला त्यापासून काही फुटाच्या अंतरावरच मी आहे. तर त्यावेळेस जे पाणी सोडलं त्या पाण्या सोडण्यापूर्वी या डीपीमधनं किंवा जवळच्या भागातली लाईट जी कट करायला पाहिजे होती ती MSCBनी लाईट कट केली नाही किंवा घालवली नाही, त्यामुळे हा अपघात घडलेला आहे. तर कृपया जो आता माध्यमांवर या सांगितलं जाते की त्या मुलांच्या चुकीमुळे हे झालेलं आहे, तसं न होता या भागामध्ये ज्यावेळेस पाणी आलं त्या 2 तासाभरा आधीपासूनच ही लाईट घालवली गेली पाहिजे होती. तर हे प्रशासनाची चूक प्रशासन ह्या मुलांवरती टाकते. ह्या घटनेमुळे ज्या निष्पाप मुलांचा जीव गेलेला आहे, 3 मुलांचा, ती अतिशय यंग आणि तरुण मुलं आहेत. तर ह्या प्रशासनाच्या चुकीचा बळी हे तरुण मुलं ठरलेली आहेत.
विद्युत पुरवठा विभागानं वीज खंडित करण्यास दिरंगाई केल्याचा मृत तरुणांच्या कुटुंबियांच्या आरोपानंतर आम्ही या विभागाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण संबंधित अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली नाही. यानंतर नाव न सांगण्याच्या अटीवर एका अधिकारी कर्मचाऱ्यानं या घटनेत दिरंगाई झाल्याच्या आरोपास दुजोरा दिला. काय म्हणाले ते पाहूयात. खडकवासला धरणातून मुठा नदीत पाणी सोडण्या अगोदरच विद्युत पुरवठा बंद करणं आवश्यक होतं, पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडणार असल्याची पूर्वसूचना विद्युत विभागाला देण्यात आली नसल्यानं त्या भागाचा विद्युत पुरवठा बंद करणं हे विद्युत विभागाला जमलं नाही. या तरुणाच्या मृत्यूमुळे पुढचा अनर्थ टळला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
ह्याच्या पुढे त्या मुलांमुळे जे घडलं त्यामुळे अख्खी वस्ती वाचली गेलीये आणि अख्ख्या वस्ती त्या पाण्यातून जो करंट उतरला होता तो थांबला गेलाय. मुले जागावर पडली तशी तिथल्या पाण्यातला उतरलेला करंट थांबलाय आणि तो इतर कुठल्या माध्यमाने जर तो करंट पसरला असता तर पूर्ण वस्तीत तो करंट पसरला असता. आणि वस्तीत तेव्हा माणसं पाण्यात होती, नव्हती असं नाही, कोणीच नव्हतं असंही नाहीये तिथे, पण माणसं होती. मग याला जबाबदार कोण असतं? मुलं पडली ठीक आहे पडली, पण याच्या पुढे जो करंट गेला त्याला कोण जबाबदार होतं? याला शासनच जबाबदार आहे आणि शासनाने ही जबाबदारी स्वतःहून स्वीकारावी.
बेजबाबदार प्रशासकीय यंत्रणांच्या असमन्वयानेच आपल्या मुलाचा मृत्यू झाल्याचं मृतांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे.
पाणी सोडलं तर सोडलं, कमी सांगून तुम्ही जास्त पाणी सोडलं आणि त्याचे परिणाम इथं सगळ्यांना भोगायला लागतायत. ही सगळ्यात मोठी चूक आहे, बरोबर आहे ना? तुमची चूक आहे, तुम्हाला माहिती असेल, हे शासनाचं आहे काम आणि ते शासनाने लोकांपर्यंत, स्थानिक नागरिकांपर्यंत कुठल्या ह्याच्याद्वारे पोहोचवायचं हे सुद्धा तुमचंच काम आहे ना. माध्यम आहेत, ठीक आहे, माध्यमापाशी कोणी बसत नाही सारखं जाऊन तिथे. तुम्ही सायरन करून अलर्ट करायचंच होतं, तेही केलं नाही. तुमच्या शासनाने तुमच्यापर्यंत 5 पोट लाईट पाठवली होती, ती लाईट काय आमच्या घरामध्ये पिकवत नाही आम्ही की घरातून बंद करा तुम्ही लाईटीची बटणं, तुमच्याकडूनच चालू राहिलं सगळं. आमच्या मीटर पूर्णपणे बंद केलेले होते, बटणं बंद होती. मूळ डीपी जे चालू होते ते तुमच्या MSCB वाल्यांनी बंद करायला हवी होती. पाणी जसं सोडलं जातं त्याच्या आधी 2 तास डीपी सगळं बंद होतं तिथल्या लाईटी, कारण हा आयुष्यभराचा आमचा इथला अनुभव आहे. पण या वेळेला पूर्णपणे त्यांनी इतकी चुकीची भूमिका घेतली आणि लाईटी सुद्धा बंद केलेल्या नव्हत्या. आणि इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी कळवल्यानंतरच लाईटी बंद केल्या गेल्या आणि ही पण सगळ्या त्यांचा हलगर्जीपणा झालेला आहे.
आपल्या मुलाच्या मृत्यूबाबत रिपोर्टिंग करताना माध्यमांनी गैरसमज पसरवू नये असं आवाहन मृतांचे कुटुंबीय करत आहेत.
माझा मुलगा मला माहिती की किती जबाबदारीने वागणारा होता, तो त्यातला नव्हताच ना की तुम्ही अशी त्याच्या कुठल्याही प्रकारची त्याच्यावर हे टाकून त्याची बदनामी करताय, ती अतिशय चुकीची बदनामी करताय तुम्ही. आणि कृपया जी माध्यमं अशी चुकीची बदनामी करते त्यांनी यावं इथं, माझ्याशी बोलावं, इथला अभ्यास करावा, इथं काय घडलंय हे नक्की जाणून घ्यावं, इथल्या लोकांकडून जाणून घ्यावं आणि नंतरच व्हिडिओ बनवावेत, ही माझी विनंती आहे.
आकाश माने आणि अभिजित घाणेकर या दोन तरुणांसह अजून एका तरुणाचा शॉक लागून मृत्यू जो आहे तो 24 जुलैच्या दिवशी पहाटे 3 वाजता याच ठिकाणी झाला. खरं तर शासनानं मोठ्या प्रमाणामध्ये खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यापूर्वी साधारण 1 तास अगोदर या सगळ्या भागातली वीज खंडित करणं गरजेचं होतं, तसं नियमामध्ये होतं असं काही सामाजिक कार्यकर्ते सांगतात. आणि ह्या सगळ्या प्रकरणाला जबाबदार जर का कोण असेल ते शासन आहे, अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते अभिजितच्या आणि आकाशच्या कुटुंबियांनी केलेले आहेत. खरं तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये प्रशासनाला कितपत धारेवर धरून त्यांच्यावर कारवाई करणार असा जो सवाल आहे, हा सवाल त्या संबंधितांच्या कुटुंबियांनी शासनाला विचारला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.